श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी.
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं. भक्तवत्सलं समस्तलोकवीरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकम्.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आहे आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या, ज्या दिवशी दिवांचं पूजन केलं जातं. पण तरी पण आज अचानकच मला कालभैरवाच्या मंदिरात जाण्याचा योग आला आणि मी आवरलं आणि पटकन कालभैरवाच्या मंदिरात गेले. अर्थातच काळजी वाहणारा असा तो कालभैरव आणि म्हणूनच मंदिरात जाण्याचा योग आला. गेल्या गेल्या इतकं प्रसन्न वाटलं मंदिरात. गर्दी बऱ्यापैकी होती, पण मंदिरातली कुणीही न लावता किंवा कुणीही न सांगता लावलेली शिस्त बघूनच अगदी मन भरून आलं. काय झालं होतं की प्रत्येकजण कोण कुठला कोण कुठला कोण कुठला असे प्रत्येकजण आलेले असले तरी पण महिला महिला एकत्र बसून स्वामींचा जप करून अर्थातच स्वामी सेवेकरी असल्यानंतर स्वामी ती शिस्त आपल्या शरीरात बाणवतातच असं मला त्यावेळेस वाटलं. कारण एकदम शांत सिद्ध स्थित अगदी शिस्तीत सगळं चाललेलं आणि स्वामींचा जप करत होत्या त्या आणि अनायसे कुणाला कळत पण नव्हतं की आपण काय करतोय, पण तरीसुद्धा प्रत्येकजण येणारी व्यक्ती त्या शेजारी बसून आपोआपच 5-6 जणींचा एक ग्रुप तयार झाला आणि त्यांनी ते स्वामी समर्थांचा जप करून नंतर कालभैरवाष्टक 8 वेळा म्हटलं. अशा प्रकारे खूप सुंदर वातावरण तयार झालं, जे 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 अगदी मला स्पर्शून गेलं होतं. का एकतर आज एक छान दिवस होता की आज दीपा अमावस्या, ज्या दिवशी आपण दिव्याची पूजा करतो, पण सकाळीच का कोणाला माहिती असं वाटत होतं की आपण आज देवाला कालभैरवाला जाऊन यावं. आणि बरेच दिवसानंतर अर्थातच मी वरचेवर न जाता कधीतरी जाते कालभैरवाला, पण आज प्रकर्षाने मला वाटत होतं की आज मी कालभैरवाला जावं आणि म्हणून मी जाऊन आले. तर खूपच एक नवीन उत्साह, नवीन उर्मी अंगात आल्यासारखी होती. कारण जिथं तुम्ही जाल त्यातलं जी एनर्जी असते ती तुमच्याकडे येते असं म्हटलं जातं आणि खऱ्या अर्थानं मला खूप प्रसन्न वाटलं. आणि हा जो मला वाटलेला फ्रेशपणा किंवा प्रसन्नपणा तुमच्याशी मी शेअर करावा असं माझ्या मनात आलं आणि एकूणच मी तुमच्याशी हा शेअर करत आहे. तुम्हालाही नक्की कालभैरवाचं दर्शन घ्यायला आवडेल.
तिथं गेल्यानंतर मला अजून एक गोष्ट कळाली की आपल्यावरील संकट दूर व्हावीत म्हणून लोक संकल्पपूर्वक दर अमावस्येला कालभैरवाला येत असतात आणि नारळ अर्पण करत असतात. अर्थातच हाही एक हेतू निर्माण झाला की ही पण गोष्ट तुमच्यापर्यंत यावी म्हणून मी आजचा हा छोटासा ब्लॉग तयार करायचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला नक्की आवडेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा एकदा नमस्कार मित्रमैत्रिणींनो.